आताच गेल्यानंतर हे जे काही 3 तारखेपासूनचं बजेट होतं आहे, त्या बजेटमध्येच तुमच्या रस्त्याचं आणि पुलाचं, आता मी पूल किती मोठा लागतो काय बघितलं नाही, पण पुलाचं रस्त्याचं तर निश्चित एखाद्या कुठल्या तरी अधिकारी वर्गाला सांगून काही कॉन्ट्रॅक्टर लोकांकडून ॲडव्हान्समध्ये, कारण तेवढं काही पाहिजे एवढं अंतरही त्याचं नाही आहे, म्हणून त्या दृष्टीनं निश्चित तुम्हाला सहकार्य करेल. सहकार्य करून म्हणजे मी त्याचबरोबर तुम्हाला अजूनही काही उणीवा त्रुटी ज्या असतील त्या मला पेपरवर दिल्या तर मी त्या शासन स्तरावर मांडून त्याची सोडवणूक करेल, अशा पद्धतीनं मी आपल्याला खात्री देतो.